नमस्कार, मी रोहिणी. माझ्या चॅनलवर परत एकदा तुमचं मी स्वागत करते. तर आज आहे शनिवार. तर आत्ता किती वाजले आहेत? साडेदहा झाले आहेत. पुढच्या शनिवारी आहे स्वामी समर्थांचे पुण्यतिथी. तर मी पारायणला बसणार आहे. तर आम्ही आत्ता चाललो आहे केंद्रामध्ये. तर चला मग आता केंद्रात चाललो आहे, तर तिथं कसं नियोजन करताय ते तुम्हाला मी दाखवतीये. पारायणाला बसण्यापूर्वी नारळ, एक सुपारी स्वामी समर्थांना वाहिले आणि त्यांना सांगितले की हे पारायण निर्विघ्नपणे पार पडू दे. आणि त्यांचं दर्शन घेतलं. दर्शन खूप छान झालं. दिसतच असेल की केंद्रातील महिला शेणाचा सडा मारताय. अशी सेवा घडावी म्हणून आम्ही पण सभा मंडपामध्ये झाडू मारून घेतला. तर खूप छान पण वाटलं, मस्त वाटलं, कारण आपलं थोडंसं हातभार लागावा म्हणून मग आम्ही पूर्ण सभामंडप झाडून घेतला. सर्वांना शुभ संध्याकाळ. तर आता वाजले सहा नाही साडेसहा झाले आहेत. तर अशी पाटोड्या करणार आहे. तर इथं कांदा भाजून घेतलेला आहे. हे बघा, कांदा भाजून घेतलेला आहे मस्त छान. आणि पाटोड्यांसाठी केशी घेऊन पाटोड्यांचे ते थापून ठेवलेले आहे. नंतर मग त्याच्या वड्या करता येतील. तर मग आता हे म मिक्सरमध्ये मी मसाला काढून घेते आहे. आता हे मसाला मी मिक्सरमध्ये काढून घेते आहे. चला मग आता बघत राहा तुम्ही, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता मा मसाला काढून झालेला आहे. तेल पण तापत ठेवलं आहे. जिरे टाकले थोडेसे. आता मसाला टाकते मी त्याच्यामध्ये.
काळ्या मसाल्याची आमटी सर्वांनाच आवडते. त्याच्यासोबत मस्त छान बाजरीची भाकर किंवा तांदळाची किंवा ज्वारीची मस्त छान लागते. मग आता ज्वारीचीच भाकर करते. थोडासा मसाला घेतलाय, थोडीशी मिरची आणि हळद घेतलेली आहे. आपला घरगुतीच मसाला आहे, घरीच केलेला. आणि इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मसाला आहे ना तेल सुटेपर्यंत असं चांगला परतून घ्यायचा मस्त.
आई, जेवायला काय बनवते?
हा, जेवायला हे बघ कशी पाटोड्या करते मस्त.
अरे वा,
तुला आवडतं ना?
मला भाकर पण कर.
बरं, लिंबू पण आणावं लागेल मस्त.
अरे.
थोडंसं आपण पाणी टाकू किंचित. आधी थोडंसंच टाकून घ्यायचं. मस्त झालं. आता मस्त छान उकळू देऊ. मीठ टाकते ना थोडंसं. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. झाले आपली भाजी मस्त आमटी अशी पाटोड्या मस्त टेस्ट कर घे. हे बघा पाटोड्या मस्त झाले.
हम्म, एकदम छान.
हे बघ छान झाले पाटोड्या. आता ना भाकरी करून घेते पटकन. जेवण वगैरे झाले आमचं, किचन पण क्लीन करून घेतले, भांडे घासून घेतले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.